मान्सूनची जोरदार हजेरी, आज दमदार पाऊस, उद्याचे हवामान कसे असेल घ्या जाणून. आयएमडीने हवामान अंदाज वर्तवताना म्हटले आहे की, नैऋत्य मान्सूनच्या पुढील 2 ते 3 दिवसात मध्य अरबी समुद्राच्या उर्वरित भागात, महाराष्ट्राच्या आणखी काही भागांमध्ये, मुंबईसह आणि तेलंगणामध्ये आणखी पुढे जाण्यासाठी परिस्थिती अनुकूल आहे. दरम्यान नैऋत्य मान्सून काल 8 जून अपेक्षितपेक्षा 4 दिवस आधी ओडिशात दाखल झाला आणि मलकानगिरी जिल्ह्यातील काही भाग व्यापला. याव्यतिरिक्त आयएमडीने रविवार 9 जून मयूरभंज, बालासोर, भद्रक, मलकानगिरी, कोरापुट आणि रायगड जिल्ह्यातील काही भागात 30 ते 40 किमी प्रतितास वेगाने गडगडाटासह वादळाची शक्यता वर्तवली आहे. परिणामी उद्याचे हवामान पर्जन्यवृष्टीस पोषक असणार आहे. दरम्यान नैऋत्य मान्सून रविवारी 9 जून ओडिशात दाखल झाला आहे. यात ओडिशाच्या मलकानगिरी जिल्ह्यातील काही भागांचा समावेश आहे. भुवनेश्वरमधील आयएमडीने प्रादेशिक केंद्राने सांगितले.